अजून एक अत्यंत सुखद धक्का देणारं ॲक्ट जे होतं ते म्हणजे कोल्हापूर डिव्हिजनने कृष्णाच्या भूमिकेला समोर ठेवून सादर केलेली अत्यंत सुंदर नाटिका. मी त्यासाठी माननीय घोरपडे सर आणि त्यांच्या त्या संपूर्ण टीमला विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती यावं. कृष्णाच्या भूमिकेतील नाटिका सादर केलेली सदर नाटिका संपल्यानंतर मला अजूनही माहिती आहे की पाच मिनिट पूर्ण वेळ टाळ्या चालूच होत्या आणि हे निश्चितच खूप कौतुकास्पद होतं. धन्यवाद सर्वांना. असं म्हणतात की कशाचंही सोंग घेता येतं पण पैशाचं सोंग घेता येत नाही. या संपूर्ण कार्यक्रमाची जी आर्थिक ताकद होती ती होती आपली कल्याण निधीची समिती. मला सांगण्यास अत्यंत आनंद होतोय, स्वाती मॅडमनेही खूप वेळा ते नमूद केलेलं आहे आणि सर्वांनीच. कल्याण निधी, विक्रीकर कर्मचारी कल्याण निधी एकोणीसशे बहात्तरमध्ये अस्तित्वात आलेली आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये जिचे रूल्स आणि रेग्युलेशन्स फॉर्मलाइज झाले होते अशी एक समिती आहे. आणि विभागातील कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या.